हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आजची जी गोष्ट आहे ती दक्षूच्या स्कूलमध्ये आली कंप्लेंट. दक्षूच्या स्कूलमधून कंप्लेंट आलेली आहे. काय आहे ते तुम्हाला मी सांगते, कशासाठी आली, क्या काय कारणं आहेत, ते सगळे कारणं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या लाईफच्या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत तुमच्यासोबत शेअर करते. तर मी जे चांगलं, जे माझ्यासोबत दुःखाच्या गोष्टी असतील, सुखाच्या गोष्टी असतील, सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, काहीही लपवणार नाही. तर विषय काय झाला की जे पॅरेंट्स आहेत त्यांना माहिती असेल की स्कूलमध्ये एक ग्रुप बनवला जातो ज्याच्यामध्ये ते होमवर्क वगैरे सगळ्या गोष्टी टाकत असतात. आज मुलांना काय ॲक्टिव्हिटीज केल्यात, काय होमवर्क आहे, आज मुलांकडून आम्ही काय घेतलं, तुम्हाला घरून काय होमवर्क करायचा आहे, आज रेड डे रेड कलरचा डे आहे तर तुम्ही रेड कलरचे कपडे घाला, हे सगळं ग्रुपमध्ये ते टाकत असतात. तर विषय काय झाला, ज्या वेळेस दक्षूची स्कूल चालू झाली त्यावेळेस मला माहिती नव्हतं की एका बुक्समध्ये तीन सब्जेक्ट आहेत. तर पहिला दिवस होता दक्षूच्या स्कूलचा आणि त्यांनी होमवर्क दिला आणि होमवर्कमध्ये असं लिहिलं होतं page number thirty one, thirty two, thirty six, thirty seven. मला कळलंच नाही नेमकं आहे काय म्हणून. तर मी हिंदी हिंदीमध्ये त्यांनी थर्टी आणि थर्टी वन दिला होता. तर मी हिंदीची बुक शोधायला गेले, त्याच्यामध्ये थर्टी वन थर्टी वेगळंच काहीतरी होतं, मला कळलंच नाही. मी यांना विचारलं, अहो हे हाय आहे काय नेमकं, मला कळलं नाही. तर विषय असा होता, त्यांनी स्कूलमध्ये अशी प्रिंट केलेले आहेत की एकाच एका बुकमध्ये तीन सब्जेक्ट, म्हणजे जी के, इंग्लिश आणि अजून एक कोणता सब्जेक्ट होता, मॅथ्स, असे तीन सब्जेक्ट एका बुक्समध्ये. तर ऑब्व्हियसली माणूस कन्फ्यूज होणार आहे. ज्या वेळेस ज्या वेळेस त्याचे बुक्स वगैरे आणल्यात आम्ही, कवर लावले, त्याचे नाव वगैरे लिहिले आणि स्टिकर लावलं आणि त्याच्या बुक्समध्ये ठेवून दिले. हां, चेक केलं होतं मी, पण मी एवढं नोटीस नाही केलं की एका बुक्समध्ये तीन सब्जेक्ट आहेत. पहिले तर मला कळलं नाही. मग मी यांना विचारलं, हे म्हणे मला पण नाही कळत आहे. मग मी यांच्या स्कूल स्कूलचे जे टीचर आहेत त्यांना फोन केला की मॅडम मला पहिले तर ज्याची स्कूलची जी मेन टीचर आहे, म्हणजे ज्याची क्लास टीचर आहे, तिने तर फोन उचलला नाही. मग मी दुसरी टीचरला फोन केला, तर ती तिने मला असं सांगितलं की दक्ष माझ्या क्लासमध्ये आता सध्या नाही आहे, आता क्लास डिवाईड झालेले आहे, तर तुम्ही त्याच्या क्लास टीचरला फोन करा. तर तिने तर काय फोन उचलला नाही. मग मी तिला सांगितलं की टीचर ऐका ना, त्या टीचर तर काय फोन उचलत नाही, तुम्ही मला सांगा की नेमकं हाय काय म्हणून हे. तर ती मला म्हटली की मॅडम एका बुक्समध्ये तीन सब्जेक्ट आहेत आणि त्यानुसार त्यांचा होमवर्क घ्यायचा आहे. तर मग मी तशा पद्धतीने केलं. तर ती मला म्हटले की पोरगा नाही आहे माझ्या क्लासमध्ये, तो माझ्या क्लासमध्ये नाही आहे, दक्ष दुसऱ्या क्लासमध्ये आहे, तर तुम्ही प्लीज त्या टीचरला विचारा. तर माझं एक म्हणणं होतं, तो विषय तिथेच कट झाला होता बरं का मित्रांनो. त्याच्यानंतर मग स्कूलच्या ग्रुपमध्ये असं एक प्रॉब्लेम झाला की जो क्लास टीचरकडून होमवर्क करू म्हणजे क्लास टीचर क कडून जे करून घ्यायचं होतं त्यांनी घरी दिलं होतं पोरांना करायला. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या पॅरेंट्स गरम झालेत की तुम्ही क्लास टीचर क क्लास टीचरकडून जे करून घ्यायचं आहे तुम्ही घरी देत आहेत मुलांना करायला. तर ग्रुपमध्ये सगळ्यांनी कंप्लेंट केल्यात बरं का की हां, मग एक एक पॅरेंट्स होते, तिने पहिले लिहिलं की क्लास टीचर क्लास टीचर करून जे करून घ्यायचं आहे तुम्ही आम्हाला पॅरेंटला कसं काय तुम्ही घरी सांगत आहात, कारण की ऑब्व्हियसली आता त्याला तीन तीन चार सब्जेक्ट आहेत, चार सब्जेक्टमध्ये दोन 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 पेज जरी समजले तरी आठ पेज होतात आणि त्याच मुलांची आता एवढी कॅपॅसिटी नाही, करून करून तो सहा करतो, एखाद्या सब्जेक्टचा तर राहूनच जातो होमवर्क त्याचा. आणि माझ्याच मुलाचं नाही, सगळ्याच पॅरेंट्सला हा प्रॉब्लेम येत आहे की त्यांच्या मुलांना अभ्यासाचं प्रेशर आहे, नाही होत, काही काही मुलं तर नाहीच करत, पॅरेंट्स तर एवढं वैतागून गेलेले आहेत अभ्यासाच्या बाबतीत, एवढं त्यांना लोड दिलेला आहे. ज्यावेळेस आपण शिक्षण आपलं आपलं जे शिक्षण होतं आणि आता जे जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. पोरांना खूप प्रेशर दिलं जातं, लोड दिला जातो, करा करा करा. आणि मित्रांनो, मी सुद्धा दक्षला आहे ना कधी कधी मला मारावं लागतो, तो नाही करत तर काय करणार आहे, ऑप्शन नाही त्या गोष्टींकडे. जो होमवर्क दिलेला आहे तो तर कंप्लीट करावं, कंप्लीट करूनच घ्यायचा आहे. तर विषय असा झाला की सगळ्या पॅरेंट्स लोकांनी कंप्लेंट केल्यात की हो माझा मुलगा टिफिन खात नाही, माझा मुलगा व्यवस्थित लिहित नाही आहे, त्यांना खूप प्रेशर देत जात आहे, होमवर्क खूप देत आहेत, पोरांची चिडचिड होत आहे, पोरांकडून एवढा होमवर्क होत नाही. आणि खूप जण म्हटले तर माझा पोरगा तर टिफिनच खात नाही, असाच येऊन जातो. अशा सगळ्या पॅरेंट्सने एका पॅरेंट्सने कंप्लेंट केल्या तर सगळ्यांनी कंप्लेंट केल्या. त्याच्यानंतर पण मी पण म्हटले की हो हे तर खरंच आहे की जे क्लास टीचर करून करून घ्यायचं आहे ते तुम्ही घरी देत आहात, तर नेमका क्लास टीचर करत काय आहे स्कूलमध्ये, बरोबर. हा विषय सगळ्यांचा झाला. मग सगळ्यांनी अजून माझ्या कमेंट खाली अजून लोकांनी कमेंट केला की हो हे तर खरंच आहे की मग क्लास टीचर करतात काय आहे स्कूलमध्ये, जे आमच्याकडून पॅरेंट्सकडून सगळ्या गोष्टी तुम्ही करून घेत आहात, तर मग क्लास टीचर करत काय आहे. त्याच्यानंतर मग हे सगळ्या गोष्टी झाल्यात आणि माझी जी मी मेसेज केलेला होता त्या टीचरने पाहिला, त्यांच्या क्लास टीचरने, त्यांनी मला फोन केला, का हो तुम्ही ग्रुपमध्ये का बोललात, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता तो तुम्ही माझ्याशी बोलायचं होतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस मला स्कूलचा फर्स्ट डे होता, मला प्रॉब्लेम होता, तेव्हा तिने फोन नाही उचलला. मग तर आम्ही संध्याकाळी फोन नाही उचलत, आम्हाला वेळ नसतो असं तसं बरं का, तेव्हा तिने फोन नाही उचलला. आणि त्याच्यानंतर तिने मला ज्या दिवशी मी मेसेज केला ना त्या दिवशी तिने मला फोन केला आणि मला म्हटले अहो तुम्ही ग्रुपमध्ये का बोललात, तुम्हाला बोलायचं होतं, मला पर्सनली सांगायचं होतं. मग मी त्याला त्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगितल्या की ज्या दिवशी मी तुम्हाला पंधरा दिवस अगोदर फोन केला होता तेव्हा तुम्ही मला रिप्लाय दिला नाही, तर आम्ही ग्रुपमध्ये कंप्लेंट केली, तर तुम्ही लगेच मला फोन करताय की का हो ग्रुपमध्ये का कंप्लेंट केली, पर्सनली बोलायचं होतं. तो मॅटर खूप लांबा झाला बरं का मित्रांनो. तर त्याच्यानंतर मग मला एवढ्या शिस्तीत ते बोलायला लागले ना मित्रांनो, आजकालच्या टीचर पण तुम्ही बघा, तर ती मला बोलायला लागले टीचर की तुमचा मुलगा, तुम्ही मुलाला टिफिनमध्ये बिस्किट देतात, काहीतरी दक्षचं काहीतरी वेगळंच वेगळंच कारण सांगायला लागले. तुमचा मुलगा लिहित नाही, तुमचा मुलगा खेळतो, तुमचा मुलगा हे करतो, कारण तिच्याकडे काही कारण नव्हते. माझ्या मुलाला मी टिफिनमध्ये रोज भाजी पोळी देते, मी त्याला बिस्किट देतच नाही. मी किराण्यामध्ये कधी बिस्किटच आणत नाही. मी त्याला तोंडावर सांगितलं, बाई मी किराण्यामध्ये बिस्किट नाही आणत तर माझ्या पोराला मी टिफिनमध्ये बिस्किट कसे देणार, माझ्या घरी तर बिस्किट नसतातच. तर तिने काहीतरी उलटे सुलटे कारणं शोधले दक्षूचे आणि तिने कंप्लेंट करायचा प्रयत्न केला. मी तिला सांगितलं, तुम्ही माझ्या मुलाची कितीही कंप्लेंट करा, मला माहिती आहे माझा पोरगा काय काय गोष्टी करतो आणि काय नाही करत म्हणून. तर मला म्हणते तुमच्या मुलाने हिंदीची बुक्सच नाही पाठ तुम्ही बुक्स नाही पाठवत व्यवस्थित. रोज पोराला व्यवस्थित बुक्स मी पाठवते. आणि काय झालं, ज्या दिवशी मी त्याला हिंदीची बुक्स पाठवली तर बाजूच्या पोरीने त्याची बुक्स घेऊन घेतली. तर एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हा आहे ना, ती बाजूची मुलगी आहे ना, एक तर मला हसावं की रडावं तेच कळत नाही आणि त्याला मारावं की ते बी कळत नाही. तर विषय असा झाला, बाजूची जी मुलगी आहे ना तिचा टिफिन खातो हा आणि स्वतःचा पण खातो बरं का, असं नाही की स्वतःचा टिफिन खात नाही म्हणून, स्वतःचा पण टिफिन खातो, तिचा पण खातो. तर तिच्या टिफिनमध्ये बिस्किट होतं, त्याने ते खाल्लं, टीचरला असं वाटलं मी बिस्किट दिलेलं आहे म्हणून. आणि दक्षूची हिंदीची बुक त्याच्याकडे होती, दक्षूची बुक्स घेऊन घेते, त्याचे कलर घेऊन घेते ती. आणि ना हा आहे ना, टीचर म्हणते तो आहे ना तिला खाऊ घालतो, तिला रुमाल देतो, घे तुझं तोंड पुसून घे, खराब झालेला आहे, तिचं जेवण झालं का तिला पाणी देतो, घे ग पाणी पिऊन घे ना, असा आहे दक्षू. मला एवढा हसू येत होता ना, आम्ही दोघं जण एवढा हसलोत. आणि त्याचे पप्पा म्हटले ही काही कंप्लेंट नव्हती, तू ग्रुपमध्ये बोलली ना म्हणून तिला राग आला. तर मित्रांनो शॉर्टमध्ये एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही पण एखादे पॅरेंट्स असाल नाही, तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या पोरांमध्ये मला काहीतरी, म्हणजे आता पॅरेंट्स लोकांनी कंप्लेंट केलीच पाहिजे, कारण की आजकालच्या टीचर पण खूप लेझी झालेल्या आहेत, त्या काही मुलांकडून होमवर्क करून घेत नाहीत आणि सगळं काही घरीच देतात त्या. तर हे माझं नाही, सगळ्याच पॅरेंट्सचा प्रॉब्लेम आहे. आता माझी बहीण पण तसंच सांगते, खूप जण असे आहेत की जे सांगतात की नाही आजकालच्या टीचर घेत नाहीत, सगळा होमवर्क घरूनच देतात म्हणून. तर तुम्ही पण, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही पण नक्की कंप्लेंट करा, त्याचं सॉल्युशन होतं. मी कंप्लेंट केली तर माझं सॉल्युशन झालं. एक तास ती माझ्यासोबत बोलली आणि आज तिने मला मेसेज केलेला आहे की तुमचं पोराचं ब्लड ग्रुप आणि ईमेल I D send करा म्हणून. तर बघा, बोलण्याची, तुम्ही बोललेत तर लोक तुम्हाला हे करतील, तुम्ही शांत बसलेत तर तुमच्या पोराकडे पण कोणी बघणार नाही आणि ही दुनिया तुम्हाला येड्याच्या याच्यात काढेल. म्हणून बोलायला शिका. जर तुम्ही बोलायला शिकलात तर लाईफमध्ये तुमची मौज ही मौज है. नहीं बोलोगे तो लोग तुम्हें कच्चे खा जाएंगे भाई, ये दुनिया ही ऐसी है. तर बोलायला शिका, तुमच्या मुलांसाठी, स्वतःसाठी, नवऱ्यासाठी, सगळ्यांसाठी बोलायला शिका. जो बोलला नाही तो संपला. म्हणून बोलायला शिका. चुकीचं कोणाचं सहन करायचं नाही आणि चुकी असेल तिथं माफी मागून घ्यायची. हेच माझे लाईफ लाईफमधले रूल्स आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा आणि ह्या गोष्टींशी कोण कोण संमत आहे ते पण मला कमेंट करून सांगा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.